नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीने आप्पे. माझ्या फ्रेंडची Demand होती आप्पे recipe, तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य: एक टोमॅटो छानपैकी बारीक चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची आहे अर्धी वाटी, पाऊण वाटी बारीक चिरलेला कांदा आहे, दोन बारीक चिरलेल्या मिरच्या आहे, कोथिंबीर दीड वाटी. मी या ठिकाणी आपला रवा भिजत ठेवलेला आहे चार ते पाच तास. बघू शकाल छानपैकी आपला रवा या ठिकाणी भिजून झालेला आहे. एक वाटी दही आहे, चवीनुसार मीठ, मोहरी आणि थोडासा सोडा वापरलेला आहे. तर चला आपण सर्वप्रथम हे मिश्रण तयार करूया. तर मिश्रण तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपण आपला भिजत ठेवलेला रवा या ठिकाणी टाकून घेऊ एका बाउलमध्ये. आता यामध्ये आपण घालून घेऊया आपले सर्व व्हेजिटेबल्स. तुम्ही हवं असेल तर गाजर किंवा अदरचे तुम्हाला आवडीचे व्हेज व्हेजिटेबल्स असतील त्यांचाही वापर करू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी टोमॅटो, कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपण हिरवी मिर्च घालून घेतोय, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेली शिमला मिर्च छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया थोडासा सोडा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि आपलं एक वाटी दही. आता हे मिश्रण छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत. हवं असेल तरच आपण पाण्याचा वापर करणार आहोत, अन्यथा आपण या ठिकाणी पाणी वापरणार नाहीये. त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकाल खूप छान असं कलरफुल आपलं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता अगदी नॉर्मल थोडंसं आपण फक्त दहीची वाटी धुवून त्यामध्ये घालून घेऊया थोडंसं पाणी एकदम. बघू शकाल आपलं आप्प्याचं मिश्रण छानपैकी रेडी आहे. अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही, अशा प्रकारे, जेणेकरून आपल्याला अशा गोल गोल गोळे आपल्या आप्प्याच्या भांड्यामध्ये टाकता येते. तर चला आपण आता आप्पे तयार करून घेऊया. मी या ठिकाणी आप्पे तयार करण्यासाठी आप्प्याचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अगदी थोडंसं आपण तेल घालून घेऊया. थोडं थोडंसं तेल घालून घेणार आहोत प्रत्येक साच्यामध्ये. थोडंसं जास्त पण नाही वापर करणार आहे आपण. तुम्ही हवं हवं असेल तर साच्याला तेल या ठिकाणी लावून पण घेऊ शकता, परंतु मी मोहरीची त्यामध्ये थोडीशी फोडणी देणार आहे, त्यामुळे अगदी थोडंसं तेल या ठिकाणी त्यामध्ये घालून घेणार आहे. आता आपलं तेल गरम झालं की आपण त्याला मोहरीचा तडका देणार आहोत. आता आपलं तेल या ठिकाणी गरम झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये थोडी थोडीशी मोहरी घालून घेऊया फास्ट, कारण की मग ती मोहरी पूर्ण जळून जाईल आणि छान असा स्मेल येणार नाही. त्यामुळे फास्ट मोहरी घाल घालून घेतल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये आपलं तयार केलेलं मिश्रण या ठिकाणी घालून घेणार आहोत. अशा प्रकारे खूप जास्त पण नाही भरायचे, माझ्याकडून थोडंसं जास्त झालं. असं सर्व भांड्यांमध्ये आपण या ठिकाणी आपलं तयार केलेलं मिश्रण भरून घेणार आहोत. आणि हे गॅस या ठिकाणी कमीच ठेवायचा आहे, खूप जास्त फास्ट फ्लेम पण करायचे नाही, कारण की ते लगेच जळून जाईल आणि अशी म्हणावं अशी चव येणार नाही. अशा प्रकारे सर्व भांड्यांमध्ये आपण आपलं तयार केलेलं मिश्रण भरून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपल्या सर्व जे साचे आहे त्यामध्ये आपलं मिश्रण भरून झालेलं आहे. आता आपण त्यावरती अगदी पाच मिनिट झाकण ठेवून देणार आहोत आणि गॅस कमी करून घेणार आहोत. अशा प्रकारे झाकण ठेवून देणार आहोत. आपले पाच मिनिट या ठिकाणी झालेले आहे. तर चला आपण आता आपलं त्यावरील झाकण काढून घेऊया. बघू शकाल छान असे आपले आप्पे एका साईडने भाजलेले आहे. आता त्यांना आपण या ठिकाणी त्यांची ती साईड पलटून घेऊया.
बघू शकाल छानपैकी अशा प्रकारे आपण सर्व आप्पे या ठिकाणी पलटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपले पुन्हा दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि आपले आप्पे या ठिकाणी दोन्ही साईडने छानपैकी फ्राय झालेले आहे, बघू शकाल. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर त्यासाठी पाहिजे असणारी चटणी तयार करू. आप्पे या ठिकाणी रेडी आहे. तर चला आपण त्यासाठी पाहिजे असणारी चटणी तयार करू. तर मी या ठिकाणी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे काही, त्यामध्ये एक मिरची टाकते, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ, त्याचबरोबर थोडंसं पाणी ॲड करून आपण याला आता बारीक करून घेणार आहोत. बघू शकाल आपली खोबऱ्याची चटणी या ठिकाणी वाटून तयार आहे. आता त्यामध्ये मी पळीमध्ये थोडंसं तेल घेतलं होतं आणि त्यामध्ये मोहरीचा तडका दिलेला आहे. आता ते आपण आपल्या चटणीमध्ये टाकून घेऊया छानपैकी आणि त्याला मिक्स करून घेऊया आणि त्याचा आस्वाद तुम्ही आप्प्यासोबत घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे चटणी पण आपली तयार आहे. तर अशा प्रकारे तयार आहे माझ्या मैत्रिणीची Demand म्हणजेच आप्पे. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बनवलेले आप्पे तुम्हाला कसे वाटले कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.